हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उदेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे शांता. जय जय रघुवीर मोरया मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. आहे माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा
हा, आता ह्याला घे, त्याचा फोटो नाही आतमध्ये.
ए साईड.
चौकस रे.
होय महाराजा.
गणपती बाप्पा
मोरया.
माते की
जय.
सावकाश सावकाश रे, एकदम सोना लुटल्यासारख्या.
मार्केटच्या.
ए पुढे आला आंबा पिकी तो.
हा चला घालूया.
गती सोन्याची.
पोरी कंबळाच्या जिम.
गेल्या कुठून, पोरी आल्या कुठून, सै सै गोविंदाये.
Johnny, Johnny, yes, Papa, eating sugar, no Papa, telling lies.
आमच्या वेण्या झाल्या लाल, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांच्या पिंजवरा. फुल सांगूया बापाला, आम्ही दोघी लावून
हे सगळं पाठ माहिती नाही.
लाड सांगू बापाला, मोती लावू बापाला. जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला. उठ रे माळी दादा, बैल झुंपले राटाला, बैल झुंपले राटाला, बैल झुंपले राटाला. काय दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला.
काय केळीच्या बनाला, केळीच्या बनाला, केळीची पाच पळी गौरी तुझ्या वंशाला, गौरी तुझ्या वंशाला. गौरीचा हो सागर फुलानी दरवळे, फुलानी दरवळे, फुलानी दरवळे. काय धुपानी परमळे, धुपानी परमळे. उठ उठ रे माळी दादा, बैल झुंपले राटाला, बैल झुंपले राटाला, बैल झुंपले राटाला. काय पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला. काय पोपडीच्या बनाला, पोपडीच्या बनाला. पोपडीचे पाच बेडे गौरी तुझ्या वंशाला, गौरी तुझ्या वंशाला. गौरीचा हो सागर फुलानी परमळे, फुलानी परमळे, फुलानी परमळे. काय धुपानी डरमळे, धुपानी डरमळे. उठ उठ रे माळी दादा, बैल झुंपले राटाला, बैल झुंपले राटाला, बैल झुंपले राटाला.
काय पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, काय नारळाच्या बेटाला, नारळाच्या बेटाला, नारळाचे पाच नारळ गौरी तुझ्या वंशाला, गौरी तुझ्या वंशाला, गौरीचा वंशा फुलानी दरमळे, फुलानी दरमळे, फुलानी दरमळे, काय धुपाने परमळे, धुपाने परमळे. झालं.
हा, त्याला बोल पड, घराच्या बाहेर पड जरा. नाही ना, कसं आता आपण पडलोय ना, तर आपण बोलू शकतो.
अरे या झाडात काय असेल ना?
वाव. हे बाबा, गल्लीच गल्ली आहे रे इथे तर. पुढे जाऊ नको.
हा काय?
पूजा केलेली असा.
होय.
होय महाराजा. ती तू मान्य करून घे आणि असलेल्यांका सगळ्यांका सुखी समाधानात ठेव. एक विचार एक मत करून सगळ्यांचो विचार करून ठेव आणि असलेल्यांका सगळ्यांका सुखी ठेव.
महाराजा.
जर काय चुकलं असत, कोणाकडसून अपराध झाली असत, काय असेल तर मान्य करून तुझ्या पायाखाली घालून घे महाराज. दरवर्षी सेवा अशीच करून घे सगळ्यांकडसून आणि असलेल्यांची लग्न काय झाली आहेत नाही त्यांचीही लग्न होऊन देत आणि झालेल्यांची लग्न झाली त्यांची दोनाचे चाराचे सहा हात होऊन देत आणि त्यांना सुखी ठेवू देत आणि सगळ्यांचा संसार भरभराटीचा होऊन देत आणि असलेल्यांका सांभाळ कर माते आणि सगळ्यांका असं त्यांची नोकरी धंद्यात यश दे आणि सगळ्या गावच्या सगळ्यांचा एक मत एक विचार करून सगळ्यांका माते सुखी ठेव.
होय महाराजा.
मग
अजिबात ना, परत दे बघूया एकदा.
जरा पुढे पुढे यावं एका एका.
पोर बघूया, भियो नको तुझ्या
माका घालवले नाही.
बाकीच्यांका सांग.
पान बरं घेतलं.
राहुलाच ना ते.
तुमका मी काय सांगितलंय मला माहिती आहे काका. लाईनीत राहा, आमका माहिती होतं तुमच्या आयडिया.
हा मारे दादा व्हिडिओ शूटिंग हा तो फोन वर गेला. ते काका खरंच सांगतो भारी रे. दरवाजा बंद केला डायरेक्ट. चढून ये. बी ऍडव्हेंचर. आता पाणी पाहिजे भाई, बेकार आवाज ना तर ऍसिडिटी होणार.
हो एका उभे आहोत ना.